शक्तिपीठ महामार्गाला लातूरमधून आजही विरोध होतोय. मोजणीसाठी आलेल्या अधिकाऱ्यांना शेतकऱ्यांनी रोखलंय. लातूरच्या Motegaon, Chadgaon, Morwad या शिवारात अधिकारी मोजणीसाठी आले असता त्यांना शेतकऱ्यांकडून रोखण्यात आलंय. यावेळी मोठ्या संख्येनं शेतकरी एकवटले आहेत.
नाही आणि मोजायची बी नाही आणि आम्हाला तुम्हाला द्यायची बी नाही.
शक्तिपीठ महामार्गासाठी मोजणी करू देणार नाही आणि शेती देखील देणार नाही अशी भावना शेतकऱ्यांची आहे.
तुम्ही या पंचनामा करा आणि तुम्ही पंचनामा करून आम्हाला काय पंचनामा नाही नाही पंचनामा करा.
पंचनामा बी नाही करायचा. नाही नाही, विरोध म्हणून.
काही दिवसाखाली याच शेतकऱ्यांनी शक्तिपीठ महामार्गाच्या मोजणीसाठी अधिकारी रोखले होते. आज देखील लातूरच्या Chadgaon, Motegaon आणि Morwad या ठिकाणच्या शेतकऱ्यांनी या अधिकाऱ्यांना मोजणीपासून रोखले.
शेतकऱ्याकडे जमिनी उरले 2-2 3-3 एकर, ती जर ह्या समृद्धी मार्गात गेला तर शेतकरी जगायचा कसा आणि त्यांनी खायचं काय? आणि ह्याचे पैसे आलेले किती दिवस पुरतील? आपण शेतकरी नको म्हणाले तर ह्याला एवढं का धाड भरले की याला मार्गच करायचा? प्रत्येक ठिकाणी शेतकरी विरोध करायला आहे. एवढे निदर्शनं केले, तहसील समोर उपोषणं केले लोकांनी, शेतकरी तिथं चाललाय. एवढं सगळं करत असताना ह्याला एवढं काय बसले की आता मार्ग तयार करायचा?
माझं 9 एकर क्षेत्र या शक्तिपीठ महामार्गामध्ये जात आहे आणि जमिनीच्या दोन्हीच्या मधून रस्ता जात असल्या कारणाने माझी त्या भागात देखील अर्धी जमीन राहते, या भागात अर्धी. मग मी व्हायची कशी? मूळ प्रश्न. मुळात हा शक्तिपीठ महामार्गाची आम्हाला गरजच नाही साहेब.
येणाऱ्या काळात हे सरकार काय ऐकणार नाही, पोलीस बंदोबस्त लावणार, काहीतरी व्यवस्थित करून मार्ग जोरजबरदस्ती करून शेतकऱ्याला करणार. त्यासाठी प्रत्येक शेतकऱ्यांनी चाबूक ठेवायचा, चाबकाने अधिकाऱ्याला फोडून काढायचं. 2-3 अधिकारी फोडून काढले, कुठलाच मार्ग होत नाही, काहीच होत नाही.
Sandeep Bhosale, Saam TV news, Latur.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.